रसिकहो, आता आपण बघणार आहोत स्थिर स्वभावामधली तिसरी रास आणि राशी क्रमानुसार आठवी रास म्हणजे Scorpio अर्थात वृश्चिक रास. वृश्चिक राशी जी रास आहे या राशीचं एक वेगळं महत्व आहे बरं का या 12 राशींमध्ये. वृश्चिक राशी मृत्यूस्थानाची रास आहे, अष्टम स्थानाची रास आहे, कारण ती अष्टम स्थानामध्ये येते आणि अष्टम स्थानावरून मृत्यू पाहिला जातो. मग वृश्चिक रास आणि मृत्यूचा काय संबंध आहे? तर मृत्यू हा ज्याप्रमाणे गूढ असतो, तो आपल्याला कळत नाही, कुणालाच सांगता येत नाही. म्हणजे ज्योतिषी सांगायचं हे करतात पण तरी अवघड असतो, तो गूढ आहे, केव्हा होईल काय नेम नाही. त्या वृश्चिक रास सुद्धा तशीच गूढ आहे. त्यांच्या मनाचा थांगपत्ता भल्या भल्याला लागत नाही. यांच्या मनात छोटंसं वावटळ आहे का भलं मोठं वादळ आहे याचा कुणालाच अंदाज येत नाही. त्या वृश्चिक रास लक्षात ठेवताना लक्षात ठेवा की ही रास गूढ गहन रास आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की 10% फक्त ही वर असतात, हिमनगाचं टोक फक्त दिसत असतं, पण हिमनग किती आत असतो हे आपल्याला कधी अंदाज येत नाही. ती परिस्थिती म्हणजे वृश्चिक रास आहे. यांचा अंदाज तुम्हाला भल्या भल्यांना अंदाज येत नाही. वृश्चिक राशीचा स्ट्रॉंग याचा अर्थ हे रास वाईट आहे का हो? बिलकुल नाही. प्रत्येक राशी देवानेच निर्माण केलेली आहे, तेव्हा त्यात काही काही गोष्टी चांगल्या असणार, काही वाईट असणार. आपण जे स्ट्रॉंग पॉईंट बघूया. स्ट्रॉंग पॉईंट म्हणजे मर्मज्ञ. मर्मज्ञ या शब्दाचा अर्थ काय, तर मर्म जाणणारे. म्हणजे एखादी गोष्ट त्याच्यासमोर तुम्ही दाखवली तर त्यातलं मर्म त्यांच्या लगेच लक्षात येतं. म्हणजे हा फार मोठा गुण आहे की कुठलीही समोर गोष्ट आली की लगेच वाहून जायचं नाही, नेमकं काय आहे ते सांगू शकतात. ज्ञ म्हणजे जाणणे, मर्म जाणणे, म्हणून मर्मज्ञ. दुसरी काय आहे ह्या राशीचं वैशिष्ट्य, ही महत्वाकांक्षी रास आहे. एखादी गोष्ट मिळवायची म्हटली की मिळवतातच, मग शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, मिळवणार म्हणजे मिळवणारच. तेव्हा हे त्यांचे दोन गुण आहेत, मर्मज्ञ आणि महत्वाकांक्षी. मग यांच्याकडे दोष कोणते आहेत? दोष यासाठी दूर करायचे की त्यामुळे ते आनंदमय जीवन जगू शकतील. आणि ते दोष कोणता, तर गूढपणा. आपल्या मनाचा थांगपत्ता समोरच्याला कधी लावू देत नाही. आता हरकत नाही, तुम्ही सर्वसामान्य माणसा तुमच्या मनाचा थांगपत्ता लागला नाही तर हरकत नाही, पण तुमच्या मुलांना, तुमच्या जोडीदाराला तुमच्या मनाचा जर थांगपत्ता लागत नसेल तर मग खुलेपणा कसा होणार, संसार कसा आनंदाचा होणार, कसा प्रेमाचा होणार? त्या गूढपणा त्यांनी कमीत कमी घरात तरी बाजूला ठेवला पाहिजे. आणि दुसरी त्यांचा दोष माझ्या दृष्टीने ही खुनशी प्रवृत्ती असते. ज्याने मला असं केलं म्हणजे मी याला सरळ करणार, हा जो एक भाग खुनशी प्रवृत्ती त्यांच्याकडे असते आणि त्यासाठी ते कोणत्याही थराला जातात आणि त्यामुळे स्वतःच आणि दुसऱ्याचं दोघांचंही नुकसान करून घेतात. म्हणून हा दोष म्हणून मी लिहिलाय, खुनशी प्रवृत्ती नसावी. आपल्याकडे सांगितलंय की दया माया क्षमा शांती तेथे संतांची वस्ती, तेव्हा तेथे देवाची वस्ती. तेव्हा क्षमा हा जो भाग आहे हा या लोकांनी अंगीकारला पाहिजे की दुसऱ्याला माफ करायला शिकलं पाहिजे. तर आपण बघूया यांनी व्यवसाय कोणते करावे.
तर व्यवसाय औषध, मगाशी आपण पाहिलं की मंगळ हा औषधे संबंधित आहे. एवढंच नाही तर अष्टम स्थान हे मृत्यूशी संबंधित आहे आणि त्यामुळे त्या औषधाशी संबंध तिथं आलेला आहे. रसायन, मगाशीच आपण पाहिलं रसायन मंगळाचा विषारी पदार्थ हा गूढपणा आहे. म्हणजे रसायनामध्ये सुद्धा काय वाईट तर विषारी पदार्थ. त्यानंतर अंमली पदार्थ म्हणजे ड्रग्ज वगैरे हा सगळा जो भाग आहे तो या वृश्चिक राशीच्या अंतर्गत येतो. कीटकनाशक म्हणजे शेतावर जे मारली जातात ती पिकांवर मारली जातात ती कीटकनाशक, खतं या संदर्भातला जो व्यवसाय आहे तो वृश्चिक राशीच्या लोकांना अतिशय लाभदायक ठरतो. गुप्तहेर खातं, बेसिकली मंडळी गूढ आहेत, गुप्त कारवाया करणारी आहेत, त्यामुळे ही माणसं चांगले गुप्तहेर होतात. म्हणजे वृश्चिक राशी माणसं वाईट आहेत का, तर मी सांगतो बिलकुल नाही. ही माणसं चांगले समीक्षक असतात, चांगले निरीक्षक असतात, चांगले गुप्तहेर असतात आणि चिरफाड करणारे असतात. चिरफाड करणारे डॉक्टर म्हणजे सर्जन असतात. चांगल्या सर्जनच्या पत्रिकेत तुम्हाला वृश्चिक रास दिसेल. तर समीक्षक असतात. गुढशास्त्री संबंधित व्यवसाय जे आहेत ते त्यांनी करावेत. वैद्यकीय व्यवसाय, ज्योतिषशास्त्रात दोन राशींना वैद्यकीय व्यवसायासाठी महत्व आहे, ते म्हणजे कन्या रास आणि वृश्चिक रास. कन्या रास ही रोगस्थानातली रास आहे म्हणून ती डॉक्टरच्या दृष्टीने अनुकूल आहे. वृश्चिक रास ही मृत्यूस्थानातली रास आहे आणि म्हणून ती डॉक्टरांना अनुकूल आहे. आणि यांचं वैद्यकीय व्यवसाय या लोकांचा चांगल्या प्रकारे चालतो वृश्चिकवाल्यांसाठी. पुढले जे स्वभाव वैशिष्ट्य, म्हणजे असं तुमच्याकडे पत्रिका आली की बाबा या इंजिनियर होऊ का डॉक्टर होऊ, तुम्ही जर पाहिलं की पत्रिकामध्ये वृश्चिक रास आहे आणि मंगळ वृश्चिकेमध्ये आहे, एवढंच नव्हे तर पंचम स्थानामध्ये वृश्चिक रास आलेली, म्हणजे कर्क लग्न आणि पंचमामध्ये वृश्चिक आले, तिथं मंगळ आहे, रवीचं सहाय्य आहे. बेलाशक सांगा की बाबा तुम्ही जायला हरकत नाही. षष्ठ स्थानामध्ये पण ग्रह बघा बरं का, आणि मग तुम्ही सांगू शकता की यांनी डॉक्टर इंजिनियरपेक्षा डॉक्टर व्हावं. आता यांचे स्वभाव वैशिष्ट्य बघूया. मुत्सद्दी, मेहनती, भेदक वृत्तीचे. भेदक म्हणजे भेद करणारे, प्रत्येक गोष्टीत भेद करणारे माणसं आहेत. तुम्ही त्यांच्या समोर गेलात तर ते तुमच्या डोळ्याला डोळा तुमच्या देतील आणि तुमच्या मनात काय हे बरोबर ओळखतील. भेदक वृत्तीचे, महत्वाकांक्षी, क्रूरपणा आहे. मृत्यू हा स्वतः क्रूर आहे, तो तुमच्यावर केव्हा झडप घालेल नेम नाही, आणि म्हणून वृश्चिकवाले सुद्धा क्रूर असतात. पाताळ यंत्री असतात. पाताळ यंत्री म्हणजे तुम्हाला माहिती की ते यंत्र असतं ते पाताळात कार्यरत असतं, तुम्हाला वर काही पत्ता नसतो, पण खालून त्याचं काम चाललेलं असतं. आडमुठे आहेत, म्हणजे स्थिर स्वभाव असल्यामुळे आडमुठे आहेत, निश्चयी आहेत. मुख्य म्हणजे ढोंगीपणाची चीड आहे. या लोकांचा सोंगा ढोंगावर प्रहार करणारे रास म्हणजे वृश्चिक रास, असं मी माझ्या स्वभाव राशीच्या कार्यक्रमात नेहमी सांगत असतो. मर्मज्ञ आहेत, आपण मगाशी पाहिलंच. अबोला धरणारे आहेत, म्हणजे वृश्चिक लग्न नावाचं पुस्तक वदाभट सरांनी लिहिलंय, त्यामध्ये त्यांनी हा मोठा भाग लिहिलेला आहे की अबोला कधीतरी हे वृश्चिक राशीची व्यक्ती आपल्या जोडीदाराबरोबर जीवनामध्ये कधीतरी अबोला धरतेच, 8-8 दिवस बोलत नाही. कारण वृश्चिकवाले आपल्या जोडीदाराला मिठीत ठेवण्याची मुठीत ठेवू पाहतात. नाही लक्षात ठेवा का, मिठीत ठेवण्याची ते मुठीत ठेवू पाहतात आणि म्हणून अबोल्याचं शस्त्र ते कायम नेहमी काढत असतात. मनासारखं झालं नाही अबोला, धारधार बोलणार आहे, दुसऱ्याला त्यामुळे वेदना होतील, दुसऱ्याला दुःख होईल, दुसऱ्याला त्रास होईल. कारण वृश्चिक हा विंचू आहे, त्याचा डंख तसंच मारत असतो. छिद्रान्वेषी आहेत. छिद्रान्वेषी म्हणजे छिद्र, एखादं भोग त्याला बरोबर लक्षात येतं आणि त्यामुळे ही मंडळी छिद्रान्वेषी आहेत. आणि त्यामुळं त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये आपण पाहिली. दोन विंचू जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा नांगीला नांगी भिडते आणि तुम्हाला लक्षात येईल की तलवारीला तलवार भिडते आणि त्यामुळं ठिणग्या उडायला लागतात. त्या दोन वृश्चिकवाले एकमेकांसमोर आले तर फारच गंमत होते. नवरा बायको दोघे जर वृश्चिक राशीचे असतील तर ते मी पुढे कधी भाग घेणार आहे, त्यामध्ये सगळे नवरा बायको कोणकोणत्या राशीचे असतील तर काय काय मजा येते त्यामध्ये मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण वृश्चिक राशी जी रास आहे या राशीच्या लोकांनी कायम लक्षात ठेवावं की दुसऱ्याला धाकात ठेवून, दुसऱ्याला घाबरवून आपल्याला जीवनात जर प्रगती करायची असेल ती प्रगती होत नाही. वृश्चिक राशी जी रास आहे याचं सगळ्यात मोठं विशेष लक्षात ठेवा, अचूक टेहळणी आणि बिनचूक हेटाळणी. आणि म्हणून एक अतिशय महत्त्वाचा शेर या वृश्चिक राशीच्या संदर्भात मला सांगावासा वाटतो आणि तो तुम्हालाही आवडेल. जरा थोडासा अवघड शेर आहे म्हणून त्याचा अर्थ आधी सांगतो की काय करतो आपण, मंदिरामध्ये जाऊन दिवे लावतो. दिवे लावतो म्हणजे दीप प्रज्वलन करतो आणि आपण असं दाखवतो की बघा आम्ही किती प्रकाशाचे वाहक आहोत, आम्ही प्रकाशाचे पूजक आहोत. पण खरं सांगायचं तुमच्या मनामधला जो अंधार असतो तो मात्र गेलेला नसतो. त्या मनातला अंधार काढा आणि मग मंदिरात दिवा लावा, तोवर लावू नका, असं सांगण्याचं वैशिष्ट्य या राशीमध्ये आहे. आणि म्हणून तो शेर, ये नादानी भी सच में बेमिसाल है, ये नादानी भी सच में बेमिसाल है, अंधेरा दिल में है और मंदिरों में दिए जलाए जाते हैं, मंदिरों में दिए जलाए जाते हैं.